राम राम मित्रांनो, मी देवानंद शेटे. बघा सोयाबीनमध्ये किती पाणी झालंय चौकड. तूर तर वांबाळून गेली, सोयाबीनच्या वरी पाणी अजून. आता ही काय सोयाबीन येणार नाही. शेतकऱ्यांना राब राब राबायचं, वर्षभर कष्ट करायचं आणि ह्या पिकासाठी बघा पाण्यानं समजा शेतकऱ्याची मेहनत वाया घातली. अजून पाणी वाया लागलं याच्यात, या रानामध्ये समजा चिबडत आता एवढं चिबड लागलं तेवढं सोयाबीन जातंय. बघा किती पाणी आहे सोयाबीनमध्ये. आणि दररोजच पाऊस यायला लागलाय. जिकडं पडायला तिकडं जास्तच पडायला, जिकडं नाही तिकडं पाऊस नाही. इकडं बघा केवढा सोयाबीन गुडघ्यात खाली पाणी रानानी. बघा गच्च भरलं समजा आणि वांबाळून पानं झडून गेले, नुसत्या काड्या राहिल्यात, तूर पण जायला लागली. शेतकऱ्यांना वर्षभर कष्ट केलेलं, शेतकऱ्याचं कष्ट वाया गेलं. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगा. लाईक आणि फॉलो करा शेतकऱ्याच्या व्हिडिओला. असेच व्हिडिओ मी टाकीत जाईल, तुम्ही कमेंट करून सांगा.